अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि नवदुर्गेचे आपण सेवा उपाय तोडगे जे करत असतो ते खूप फायदेशीर राहतात. अशा ह्या नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमीला आपल्याला एक अशी वस्तू मुख्य दरवाजावर लावायची आहे. त्यामुळं आपल्या घरातील ज्या अडचणी, दुःख, वास्तुदोष, करणी बाधा, घरातील वादविवाद, कटकटी किंवा लक्ष्मी टिकणे हे सगळे दोष दूर होतात. काय होतं, घरामध्ये आपल्या सतत वारंवार वाद होत असतात, नवरा बायकोंचे असू दे किंवा आईचं मुलीचं असू दे, मुलग्याचं वडिलांचं असू दे, सासवा सुनांचं असू दे, सतत वारंवार वादविवाद असतात, कटकटी असतात. किंवा बघा, कोणी आपलं चांगलं चाललेलं आहे, आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे, आपली मुलं वेल एज्युकेटेड झालेत, नोकरी चांगली लागली, मुलांची चांगली लग्न झाले चांगल्या मुलीशी, घरामध्ये सगळं सुख सोयी आहे, त्यावेळेला आपल्या घराला कुणाची नाही कुणाची नजर लागत असते. त्यामुळं आपल्या घरामध्ये वास्तुदोष, नजरबाधा ह्या चालू असतात. कोणी करणी करत असतं, तंत्रविद्या करत असतं, ह्या सगळ्या दूर करण्यासाठी एक मुख्य दरवाजाच्या बाहेर वस्तू लावायची. ती वस्तू कोणती, तर 64 योगिनी यंत्र. हे 64 योगिनी यंत्र आहे, त्यावरती वास्तुयंत्र, विजय पंचदशी यंत्र आणि 64 योगी यंत्र असं संपूर्ण यंत्र मिळतं. मी थंबनेलमध्ये त्या यंत्र दाखवलेलं आहे, सेम तसं बघा आणि मागवा तुम्ही किंवा तुम्ही आणा. तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर तुम्ही नक्की माझ्या व्हॉट्सॲपला, मी व्हॉट्सॲप नंबर देते किंवा कमेंटमध्ये माझा नंबर असेल, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल, त्या नंबरवरती तुम्ही जर मागवला तर ते मी सिद्ध करून देते. हे जे यंत्र आहे हे तांब्याचं जर तुम्ही वापरला, कारण धातूचं असल्यामुळं त्याची एनर्जी लवकर आपल्याला लागू होते आणि ती आपल्यासाठी चांगली असते. म्हणून तांब्याचं जर 64 योगिनी यंत्र तुम्ही मागवून घेतला तर अतिशय चांगलं. आता हे यंत्र कसं लावायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा हे यंत्र तुम्ही आणल्यानंतर तुम्ही कुठेही तुमच्या आसपास देवपूजेचं साहित्य मिळतं तिथं मिळेल, किंवा तुम्ही स्वामी केंद्रात मिळाल तर आणा, कुठेही तुम्हाला मिळालं तर आणा, नसेल तुम्हाला मिळालं तर तुम्ही हे माझ्याकडून मागवू शकता, ऑनलाईन मिळालं तर ऑनलाईन मागवा. आता हे जे आहे ते उद्याच्या दुर्गाष्टमीला, नवरात्राला समजा तुम्हाला नाही मिळालं तर महिन्यातल्या प्रत्येक दुर्गाष्टमीमध्ये कधीही तुम्ही आणू शकता, पुढच्या दुर्गाष्टमीला आणलं तरी चालेल. आता हे 64 योगिनी यंत्र जे आहे ते तांब्याचं असेल तर चांगलं. ते स्वच्छ गोमूत्र थोडंसं लावा, स्वच्छ पुसून घ्या. देवघरामध्ये तुमची नित्यनेमाची जी पूजा झालेली असते त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये हे ठेवायचं 64 योगिनी यंत्र. त्याला हळद कुंकू घालायचं, अखंड अक्षदा घालायच्या, फूल घालायचं, अगरबत्ती ओवाळायची, तुपाचा दिवा ओवाळायचा आणि धूप दाखवायचा आणि तुम्ही त्या 64 योगिनी यंत्रासमोर प्रार्थना करायची, माझ्या घरातली करणी बाधा, जादूटोणा, नजरबाधा, वास्तुदोष, कटकट, भांडण जे सगळं आहे ते निघून गेले, अलक्ष्मी निघून गेले आणि माझ्या घरामध्ये अखंड स्थिर भरपूर लक्ष्मी प्राप्ती झाली असं म्हणायचं. आणि ते थोडा वेळ तिथंच ठेवायचं देवघरात आणि तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर जिथं बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची दरवाजावर जिथे नजर पडेल तिथे तुम्ही लावायचं. कारण त्या व्यक्तीची नजर जर तिथे पडली, जर त्यांची वाईट नजर असेल किंवा त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट भावना असतील तर त्या दूर होतील. असं हे 64 योगिनी यंत्र तुम्ही दुर्गाष्टमीला लावायचं आहे. सकाळी लावला तर चालेल, दिवसभरात कधीही लावा. आता बघा, दुर्गाष्टमीला तुम्ही कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन कसं करायचं याचा मी लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे. हवनसुद्धा ह्या दिवशी तुम्ही करू शकता, कारण कन्यापूजन हवन केलं तर तुमच्या घरातले दोष जे आहेत ते सगळे निघून जातात. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असतील ते निघून जातात. आता मी एक गोष्ट सांगायची विसरून गेले. ज्या वेळेला तुम्ही ते 64 योगिनी यंत्र पुजता, हळदी कुंकू लावता, अखंड तांदूळ टाकता, फूल घालता, त्यावेळेला एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ नवार्ण मंत्र म्हणायला विसरू नका. सॉरी, मी थोडं सांगायला विसरून गेले म्हणून सांगते. ज्यावेळेला तुम्ही 64 योगिनी यंत्राची पूजा करता देवघरामध्ये त्यावेळेला एक माळ स्वामी समर्थ आणि एक माळ नवार्ण मंत्र म्हणायला विसरू नका. त्यामुळं तुमच्या घरात जे काय वाईट दोष शक्ती आहे ती निघून जाईल. आता हे तुम्ही करत असताना मनात नेहमी पॉझिटिव्हिटी ठेवायची की माझ्या घरात कुठली भांडणं नाहीत, माझ्या घरात सुख शांती समाधान आहे, माझ्या घरात लक्ष्मी अखंड स्थिर आहे, भरपूर आहे, माझ्या घरात सदैव आनंद आणि वातावरण चांगलं आहे असं म्हणायचं. हा उपाय तुम्ही नक्की दुर्गाष्टमीला करा 64 योगिनी यंत्राचा. कारण मी आता बाहेर गावी आहे, पण मी माझ्या घरीसुद्धा गावी हे तो पुढच्या दुर्गाष्टमीला करणार आहे. कारण मी कसं होतं आहे, मी थोडं इकडे थोडं तिकडं, मुलीमुळं एज्युकेशनमुळे इकडं तिकडं होतं आहे, त्यामुळे मला पूर्ण सेवा ती करता येत नाही. पण पुढच्या दुर्गाष्टमीला मी हा उपाय नक्की करणार आहे. तुम्हीही करा. उपाय कसा वाटला व्हिडिओमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.